नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी मस्त. हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता तुम्ही, आमच्याकडे इतका छान असा सोसाट्याचा वारा सुरू झालेला आहे. जणू काही जसा पाऊसच येणार आहे. एकदम असं छान असं थंडगार वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि तिकडे बघू शकता तुम्ही, आमच्या शेतामध्ये हे दोन बैलांची जोडी ते म्हणजे शेतातलं काम करत आहे. पाऊस येण्यापूर्वी जे शेतामध्ये जी नांगरणी असते ती इथे चालू झालेली आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, खूप असा सोसाट्याचा वारा सुटलेला आहे. खूप छान थंडगार वाटत आहे. म्हणजे एवढ्या खूप खूप उन्हाच्या कडाक्यामध्ये ही थंड हवासुद्धा मनाला अशी सोक्त करणारी असते. आणि असं वाटतंय की थोड्या वेळात खूप असा पाऊस होणार आहे. तुमच्याकडे पण पाऊस आहे का? हे बघा, इथे आता खूप असं छान असं थंड म्हणजे वारा असं थोडं शांत झालेलं आहे. आता येईल थोड्या वेळात पाऊस असं वाटतंय. जर पाऊस येईल असेल तर नक्की मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते. इकडे बघू शकता तुम्ही, हे इकडचं वावर असं पूर्ण नांगरून झालं का मग तिकडे पेरणीसाठी ते वावर मोकळं होऊन जाईल. आणि इकडे हे आमचे हे झाडं पण खूप छान असे टवटवीत झाले. हे बघा, मी तुम्हाला बोलली होती ना पाऊस येणार आहे, झाला पावसाला सुरुवात, पावसाचे आगमन झालेले आहे. आणि थोडं एकदम एकदम छान असं थंडगार वाटू राहिलं. इकडे आमच्या ह्या मागच्या खिडकीमधून हे आमचं मागच्या विहिरीचा व्ह्यू बघा किती छान दिसतो आहे. तिकडे सुद्धा छान पाऊस पडतो आहे. एकदम छान खिडकीतून अशी गार हवा येत आहे. तुमच्याकडे पण पाऊस झाला की नाही हे मला प्लीज कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्याकडचं वातावरणसुद्धा मला कळवा. आमच्याकडे आता हे म्हणजे थंड वातावरण झाल्यानंतर मग म्हणजे पाऊस पडला ना तर मग शेतीतले कामंसुद्धा सुरू होऊन जातील. आणि हे बघा, इथे किती छान वाटतं आहे वातावरण, खूप छान झालेलं आहे इकडचं वातावरण. हे बघा, वावरामध्ये असं थोडंसं पाणी साचून गेलेलं आहे. खूप छान वाटू राहिलं. तुमच्याकडे किती पाऊस झाला प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. आणि मा माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि.